नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि त्याची त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे एक निंदनीय प्रकार या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीच्या बरोबर घडलेला आहे आणि म्हणून मी स्वतः मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत अजितदादा लक्ष घालून आहेत मी स्वतः पुणे पोलीस आयुक्तांशी बोललो आणि यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना सरकारच्या वतीने आम्ही दिलेले आहेत आणि आरोपी कुठल्याही परिस्थितीमध्ये तात्काळ त्याला हरी आधी अटक होईल कारण त्याचे सगळे जे काही लागे बांधे आहेत ते सगळे पोलिसांच्या हाती आलेले आहेत आणि लाडक्या बहिणींना आम्ही यश टीमध्ये जास्तीत जास्त प्रवास करता यावा त्यांना सोपं व्हावं म्हणून पन्नास टक्के सवलतही दिली परंतु अशा प्रकारचे नराधम त्यांच्यावर अत्याचार करत असतील तर त्या कुणालाही सोडलं जाणार नाही त्यांची खैर केली जाणार नाही आणि अशा नराधमाना फाशीची सजा शिक्षा झाली पाहिजे यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचं सरकारचं धोरण भूमिका एसबी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद